हॅलो, हाय, नमस्कार. आपल्या सर्व गोड ताईंचे, दादांचं, मित्रमैत्रिणीचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. Shri Swami Samarth सगळ्यांना. तर आज मी सांगणार आहे पितरांना नैवद्य कसा दाखवावा. तर सर्वप्रथम पितरांसमोर पाण्याचे भरीव गोल मंडळ करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नंतर नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ पितरांकडे होईल असे ठेवावे. नंतर प्रथम धूप व नंतर दीप 3 वेळा अर्धचंद्राकृती ओवाळावा. नंतर पाणी हातात घ्यावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने फिरवावे. नंतर एक तुळशीपत्र पाण्यात बुडवावे व मी सांगेल तो मंत्र पितरांना नैवेद्य दाखवावा. तर असा म्हणावा मंत्र, ओम प्राणाय स्वाधाय नमः, ओम अपानाय स्वाधाय, ओम व्यानाय स्वाधाय, ओम उदानाय स्वाधाय, ओम समानाय स्वाधाय, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाधाय असे म्हणून हातातील तुळशीपत्र पितरांसमोर ठेवावे. आणि वरील म्हणजे मी सांगितलं त्याप्रमाणे दुसऱ्याच वेळेस तुळशीपत्र पुन्हा व्हावे असे करावे. या पद्धतीने दाखवावे पितरांचा नैवेद्य. तर मैत्रिणींनो, कसे वाटली तुम्हाला माझी पद्धत पितरांना नैवेद्य दाखवायची? तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.